छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
येवला तालुका व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाच्या वतीनं नेवासा व अकोला येथे पत्रकारांवरील झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ सोमवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी येवला तहसीलदार आबा महाजन यांना निवेदन देण्यात आले. व्हॉइस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटनेच्या वतीनं या दोन्ही घटनांचा तीव्र निषेध व्यक्त करीत नेवासा व अकोला येथील पत्रकारांवर झालेल्या हल्ल्यांमध्ये तात्काळ गुन्हे दाखल करावेत, दोषींवर कठोर कारवाई करत पत्रकारांना संरक्षण द्यावे, या प्रकरणांची तातडीने स्वतंत्र चौकशी करून सत्य जनतेसमोर आणावे, महाराष्ट्रातील पत्रकारांच्या सुरक्षिततेसाठी विशेष पथक व हेल्पलाईनची स्थापना करावी, पत्रकार संरक्षण कायद्यास तातडीने अंमलात आणण्याचे प्रयत्न करावेत अशी मागणी करीत संपूर्ण राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष किरण ठाकरे, तालुकाध्यक्ष शब्बीर इनामदार, डिजिटल विंग तालुकाध्यक्ष सचिन शिंदे, सरचिटणीस सय्यद कौसर, खजिनदार अय्यूब शाह, कार्यवाहक विठ्ठल गोसावी, संघटक सुनील दुनबळे, अनिस पटेल, सागर वाघ, शकील शेख, ऋतिक डोळस, ऋषिकेश गायकवाड, हुसेन शेख आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी तालुका प्रतिनिधी अनिस पटेल, येवला.